नमस्कार, Satya Parichitमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे भाईंदर पूर्वच्या गोल्डन नेस्ट परिसरात, जिथे काही दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणात आग लागली होती आझादनगर या परिसरामध्ये आणि त्यानंतर महानगरपालिकेने मोठ्या प्रमाणात इथे कारवाई केली होती आणि त्यानंतर इकडचं जे काही अतिक्रमण होतं ते काढण्यात आलं होतं आणि आता परत एकदा इथे अतिक्रमण होण्यास सुरुवात झाली आहे आणि या झालेल्या अतिक्रमणातून अवैधरित्या वीज पुरवठा केला जातोय आणि फेरीवाले बसवले जात आहेत. त्यामुळे इकडच्या ज्या स्ट्रीट लाईट आहेत त्या सर्व अंधारात आहेत आणि इकडे जे फेरीवाले आहेत त्यांना मात्र इथे वीज पुरवठा केला जातोय. तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे इथे हे जे काही हे स्ट्रीट पोल आहेत त्याच्यावर एकही स्ट्रीट लाईट चालू नाही आहे आणि त्याच्या खाली बघणार तर बघा या ठिकाणी 3 ते 4 फेरीवाले आहेत, त्या सर्वांकडे वीज पुरवठा केलेला आहे आणि हा वीज पुरवठा पाठीमागे या असलेल्या या दोन्ही गॅरेजमधून केला जात आहे. लाइट कब से बंद है रे ये वाला?
किसी दिन जलता है, किसी दिन बंद ही रहता है।
हाँ,
किसी किसी दिन चालू रहता है, किसी दिन बंद हो जाता है। कल के परसों चालू था, परसों चालू।
चालू था। कोई लाइट वाला आया था क्या?
नहीं, नहीं।
तुम लोग का लाइट किधर से है?
हम वो गैरेज में से।
कहाँ से?
पीछे से।
पीछे से है क्या? कितना रुपया लेता है? पैसा कितना देता है?
पैसे नहीं।
नहीं देता ऐसे ही फुकट में? वो
उसी का दोस्त का दुकान है।
हाँ, दोस्त का दुकान है, पैसे नहीं लेता?
दोस्त है।
क्या बात है। इधर हफ्ता कितना है लगाने का?
वो 60।
किसने बोला लगाने यहाँ पे? लगाने किसने बोला है?
समीर भाई।
कौन?
समीर भाई।
समीर भाई कहाँ है? कौन है समीर भाई? कौन मीरा रोड में कहाँ रहता है?
पूजा नगर के पास।
क्या धंधा है उसका? उसका क्या धंधा है?
एक ही धंधा।
हाँ,
यही कबाब वाला।
भैया का बाबा किधर है?
आता जी मी तुम्हाला दृश्य दाखवत आहेत ही आहेत गोल्डन नेस्ट सर्कल येथील. गोल्डन नेस्ट सर्कलला महानगरपालिकेकडून सेल्फी पॉईंट बांधण्यात आलं होतं. सदर सेल्फी पॉईंट हे नगरसेवक निधीतून बांधण्यात आलं होतं. लाखो रुपये यासाठी खर्च करण्यात आले होते. या सेल्फी पॉईंटच्या बाजूलाच ओसवाल बिल्डरचं देखील सेल्फी पॉईंट आहे. यापूर्वी या सेल्फी पॉईंटला विद्युत रोषणाई करण्यात यायची आणि सदर सेल्फी पॉईंटला वीज पुरवठा देखील केला जायचा. मात्र आता हा सेल्फी पॉईंट अंधारात आहे आणि याच्यासमोर तब्बल 3 ते 4 अनधिकृत फेरीवाले आहेत आणि या फेरीवाल्यांना यांच्या पाठीमागे जो गॅरेज आहे त्या गॅरेजवाल्याने याला वीज पुरवठा केलेला आहे. आपण पाहू शकता सेल्फी पॉईंट अंधारात आहे आणि या फेरीवाल्यांकडे मात्र वीज पुरवठा आहे.
काही दिवसांपूर्वीच महानगरपालिकेकडून येथे कारवाई करण्यात आली होती. येथील सर्व अनधिकृत बांधकामे काढण्यात आली होती. मात्र आता परत एकदा या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलं आहे. दोन गॅरेज या ठिकाणी आहेत आणि याच गॅरेजमधून या फेरीवाल्यांना वीज पुरवठा होत आहे. आपण पाहू शकता, दोन्ही सेल्फी पॉईंट अंधारात आहेत आणि या अंधाराच्या समोर, या सेल्फी पॉईंटच्या समोर जे काही फेरीवाले आहेत त्यांना मात्र वीज पुरवठा करण्यात आला आहे. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांचं या सर्वांकडे दुर्लक्ष असल्यामुळे येथे फेरीवाले वाढत चालले आहेत आणि या फेरीवाल्यांना अवैधरित्या वीज पुरवठा केला जात आहे.